हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
UCC. UCC मध्ये यू म्हणजे युनिफॉर्म, पहिला सी म्हणजे सिव्हिल आणि दुसऱ्या सी म्हणजे कोड होत आहे. असे UCCचा full form uniform civil code होत आहे. UCC. UCC मध्ये यू म्हणजे युनिफॉर्म, पहिला सी म्हणजे सिव्हिल आणि दुसऱ्या सी म्हणजे कोड होत आहे. असे UCCचा full form uniform civil code होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.